कॅलिफोर्नियातील लॉस एंजेलिसला सध्या इतिहासातील एक भीषण वणवा हादरवून टाकतो आहे. या अग्नितांडवाने केवळ हजारो घरांवर नव्हे, तर लोकांच्या स्वप्नावरही राख टाकली आहे. 40,000 एकर जमिनीवर पसरलेल्या या आगीने 29,000 एकराचा परिसर पूर्णतः जळून खाक केला आहे. हॉलिवूड हिल्समधील अलिशान बंगले आणि सुपरस्टारच्या वसाहतींनाही या आगीने सोडले नाही. पॅरिस हिल्टन, टॉम हँक्स, स्टीव्हन स्पीलबर्ग यांसारख्या दिग्गजांची कोट्यवधींची घरं जळून खाक झाली आहेत. तर राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांचा सुपुत्र हंटर बायडेन यांचं अलिशान निवासस्थान आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आहे. या आपत्तीतून अमेरिकेला सावरण्यासाठी कोट्यवधी डॉलर्स खर्च होणार आहेत. विमा कंपन्यांना आतापर्यंत 20 अब्ज डॉलर्सचं नुकसान झालं असून ते 200 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. लॉस एंजेलिसचा सूर्यास्त आता राखेत हरवत चालला आहे. या आगीचा मुकाबला करण्यासाठी संपूर्ण अमेरिका एकत्र आली आहे. पण निसर्गाच्या कोपापुढे माणूस किती असहाय्य आहे, हे या घटनेतून सिद्ध झालं आहे.